नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. किनवट तालुक्यातील मौजे सिंगारवाडी ग्रामपंचायत अंतर्गत सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या लाखो रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणी आज दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणादरम्यान चौकशी समिती नियुक्त करून एक महिन्याच्या कालावधी लोटला तरी अद्याप चौकशी झाली नसल्याने मौजे सिंगारवाडी तालुका किनवट येथील ग्रामस्थ तथा ग्रामपंचायत सदस्य यांनी व्यथित होऊन उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. उपोषणकर्ते आशाबाई भीमराव कावळे ग्रामपंचायत सदस्य, अर्चना दिगंबर कदम ग्रामपंचायत सदस्य, बेबीताई पांडुरंग भुरके ग्रामपंचायत सदस्य, निखिल दीपक वाघमारे ग्रामस्थ. नमस्कार, मी गंगाधर कदम. आपल्या किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही या उपविभागीय कार्यालय येथे आलेलो आहोत आणि सिंगारवाडी येथील उपोष आमरण उपोषण करता उपोषणासाठी बसलेले आहेत. तर जाणून घेऊ काही ग्रामस्थांची माहिती. तर काय सांगाल, या ठिकाणी आपण उपोषण कशा संदर्भात बसलेले आहात?
रोजगार हमी अ, योजनेच्या अ, कामाबद्दल, दलित वस्तीचे काम आहेत त्याच्याबद्दल, तांडा वस्तीचे काम आहेत आणि घनकचरा कुंडीचे काम बोगस केले आणि शौचालय हा- हे गावापासून सार्वजनिक शौचालय हे तीन किलोमीटर अंतरावर जंगलामध्ये बांधकाम केलेलं आहे. असा भ्रष्टाचार का चालू आहे आणि जनरलमध्ये पैसे असताना सुद्धा पंधरा वित्तातून पैसे काढून बल्ब वगैरे खर्च दाखवत आहे त्यांनी.
आता तुमच्या काय अपेक्षा आहेत?
चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कारवाई करायची अपेक्षा आहे, बाकी काय.
भानगड चालू असून सुद्धा त्यांना आता पैसे उचलून द्यायला.
आता बिल काढाले ते.
हो, बिल काढले, काढायचे. ते मिटलं ना तरी त्याचं काम चालू.
तर महिला या ठिकाणी आलेल्या आहेत.
हो. तेच एवढं भानगड बा- हाय आमच्याकडे कोणी येईना आले, बघणं आले. ते चालू आता पैसे काढून त्यानं कामं चालू करायला बरं आमचं सरपंच.
या ठिकाणी अधिकाऱ्याची कोणाची अशी भेट झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बाई, काय सांगाल?
कोणीच आमच्याकडे येत नाही, लक्ष देत नाही, काय नाही. आम्ही उपोषण करायला बसलं तर मरून गेलं तर त्याला काही करायचं नाही. म्हणजे त्याची त्याने नाही का एसी मध्ये बसून चांगलं चांगलं हे करतात. आमचं आमच्यावर त्याचं हेच नाही ना. आम्ही मेलो काय, वाचलं काय, जनतेचं जनतेहून त्याला गरजच नाही ना. त्याला फक्त त्याच्या पगाराची आशा आहे, दुसरं काहीच नाही. हे बीडो साहेब बी नाही का आम्हाला अं, पंचायत समितीला बसलं तर अं, तुमची नाही का चौकशी करतो म्हणून वीस दिवसाचं आव्हान दिलं, नंतर नाही का चौकशीला आलं नाही बीडो साहेब. कोटा असला तरी बीडो साहेब तात्काळ येणे, चौकशी आमच्या गावची करणे. हा, आम्हाला एवढंच आम्हाला हे आहे, दुसरं काहीच नाही.
भर उन्हामध्ये या उप ग्रामस्थ सिंगारवाडीतील उपोषणास बसलेले आहेत. जा- त्यांना त्यांचा जे भेटण्याकरता आलेले नाही अधिकारी, असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.